खान्देश तेली समाज मंडळतर्फे धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील तेली समाज विद्यार्थ्यांसाठी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सं- संपन्न. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील धुळे शहरातील खान्देश तेली समाज मंडळाच्या वतीने तेली समाजातील धुळे, जळगाव व नंदुरबार जिल्ह्यातील तेली समाजातील विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळा पार पडला. दहावी, बारावी, पदवी आणि पदविकांमध्ये उत्तम यश मिळवलेले विद्यार्थी तसेच विविध संस्था संघटनांवर निवड झालेले, नियुक्त झालेले समाजसेवक बंधू भगिनींचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. सदर कार्यक्रम हा धुळे शहरातील कॉटन मार्केट मागे असलेल्या दाता सरकार मंगल कार्यालय या ठिकाणी आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर उद्घाटन प्रसंगी माजी महापौर कल्पनाताई महाले, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल बाबा पाटील आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी माजी नगरसेवक सुनील काका महाले, नरेश आप्पा चौधरी, सामाजिक कार्यकर्ते बबन थोरात, माजी शिक्षण सभापती संदीप महाले, माजी स्थायी समिती सभापती सतीश महाले, काँग्रेसचे प्रदेश सचिव युवराज आबा करंकाड, गुरु शिष्य स्मारक समितीचे अध्यक्ष कमलाकर अहिरराव, सेवानिवृत्त अधिकारी छोटू चौधरी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, कार्याध्यक्ष मनोज मधुकर चौधरी यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस यावर्षी दरवर्षी सालाबादाप्रमाणे विद्यार्थ्यांना सत्कारासह स्नेहभोजनाचा कार्यक्रम खान्देश तेली समाज मंडळाचे शहराध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी हे देत असतात. त्यासाठी त्यांना धुळे जिल्हा उपाध्यक्ष विनोद राजू चौधरी, सचिव किशोर पुंडलिक चौधरी, कार्याध्यक्ष अमोल हिरामन चौधरी, उपाध्यक्ष चंद्रकांत श्रीराम चौधरी, गजानन चौधरी, गजेंद्र चौधरी, अतुल वाघ, खजिनदार राजेंद्र बाईदास चौधरी, रवींद्र चौधरी, श्याम रामदास चौधरी, अरुण भगवान चौधरी, महेश दौलत चौधरी, कैलास रतन बोरसे, किशोर हरी चौधरी आदींनी या ठिकाणी सहकार्य केले. तर आदी सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी धुळे, नंदुरबार, जळगाव तीनही जिल्ह्यातून विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करून त्यांना गौरवण्यात आले. तर यावेळेस पालकवर्ग देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता.
खान्देश तेली समाज खान्देश तेली समाज मंडळाचे वतीने दरवर्षी दरवर्षी आयोजित गुणगौरव अ, सोहळ्यात ज्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात येते, त्या विद्यार्थ्यांना सामाजिक सेवेचे बंधू व भगिनी मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, शिक्षण ही केवळ पुस्तकी ज्ञान किंवा अ, ती आपल्या जीवनाची दिशा आहे. स्पर्श शिक्षणाला प्रेमाला संगमनेर स्पर्श मिळतो किंवा सोहळा राहत नाही, ती बनते प्रेरणाची जिवंत मशाल. आणि मशाल जिवंत ठेवण्यासाठी खान्देश तेली समाज मंडळ वतीने दरवर्षी केवळ केले जाते गुणगौरवाचा सन्मान आयोजित करण्यात येतो. हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा म्हणजे एक कार्यक्रम नसून विद्यार्थ्यांना मेहनत व स्वप्नाचे व कुटुंब त्यागाचा उत्सव आणि या उत्सवाला एक वेगळ्या उंची नेण्यासाठी खरं श्रेय मंडळाचे अध्यक्ष कैलास भाऊ आधार चौधरी व मंडळाचे सचिव रवींद्र आधार चौधरी यांना. प्रत्येक कार्यक्रम घेताना कुठलाही हेतू साध्य होण्यासाठी ध्येय पूर्ती प्रयत्न केले जातात. असाच प्रयत्न माझ्याकडूनही होते. यासाठी तुमच्या सर्वांचे सहकार्य व आशीर्वाद अपेक्षा ठेवतो. आपले सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असो हे मी गृहीत धरतो. आमच्या खान्देश तेली समाज मंडळाच्या वतीने गेल्या वीस वर्षापासून अनेक विविध कार्यक्रमात कार्यक्रम घेतले जातात व हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना गुणगौरव सोहळ्यासाठी असतो. तरुण भविष्य चिंता आणि एक संविधान मंडळ म्हणजे आमचे खान्देश तेली समाज मंडळ. या मंडळात दरवर्षी देखील समाजाचे सहकार्य आणि जवळजवळ अडीचशे विद्यार्थ्यांना सन्मानित केले जाते. सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात हस्ते पुरस्कार देण्यात येणार आहे. आज या सोहळ्यात सर्व मान्यवर उपस्थित आहेत. तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार येथील विद्यार्थ्यांचे नाव नोंदणी करून सहकार्य केले आहे. त्याबद्दल सर्व मान्यवरांचे, सर्व पदाधिकारी, सहकारी व उपस्थित सर्व पालक बंधू भगिनींचे मी मंडळाचे शहर अध्यक्ष या नात्याने आभार व्यक्त करतो. यापुढील देखील सहकार्य लागेल अशी अपेक्षा करतो. दोन शब्द इथेच विराम.
रजनी अनिल चौधरी. मी अ, मूळची धुळ्याचीच आहे. दहावी बारावीपर्यंत शिक्षण जमीला झालं. नंतर अ, मी इंजिनिअरिंग केलं. माझं इंजिनिअरिंग दोन हजार एकोणीस साली सी ओ ई पी म्हणजेच कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे पुणे अ, इथून पूर्ण केलेलं आहे मी. त्यानंतर मात्र कॉलेजनंतर कॉर्पोरेट जॉब न स्वीकारता मी पूर्णतः स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर अ, कोरोना आला. कोरोनामध्ये दीड एक वर्ष एम पी एस सीने कुठली एक्झाम कंडक्ट केले नाही, पण पण त्यानंतर जशा एक्झाम सुरू झाल्या त्यानंतर पुन्हा मी त्या एक्झाम्स देत गेले आणि पहिल्या प्रयत्नात माझी अ, मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारीपदी निवड झाली होती. मी अडीच वर्ष मंत्रालयात अ, गृहनिर्माण विभागात सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर कार्यरत होते. अ, तो तेच जॉब करत असताना मी एम पी एस सीच्या इतर एक्झाम पण ट्राय करत होते आणि त्यातूनच पहिल्या दुसऱ्या प्रयत्नात यश मिळालं नाही, पण तिसऱ्या प्रयत्नात मात्र माझी दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये उपशिक्षण अधिकारी या पदावर माझी निवड झाली आणि दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून मी अ, उपशिक्षणाधिकारी पदावर कार्यरत आहे. आत्ताच चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून माझी जळगाव जिल्हा परिषद येथे उपशिक्षणाधिकारी पर्यवेक्षणाधीन कालावधीसाठी अ, नेमणूक करण्यात आलेली आहे आणि सध्या मी जळगाव येथे कार्यरत आहे. तर असा माझा थोडक्यात प्रवास होता. अ, इथे जमलेले जे काही विद्यार्थी आहेत दहावी बारावी आणि इतर क्षेत्रामधले, त्यांना मी इतकंच सांगेन की जनरली दहावी बारावी हे करिअरचा टर्निंग पॉईंट असतो आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की फक्त डॉक्टर आणि इंजिनियर बनणं हेच एक दोन करिअरचे पर्याय उपलब्ध आहेत. तर असं नाही आहे, बऱ्याच करिअरच्या वाटा आहेत. तुम्ही त्या पडताळून बघा, तुम्हाला कुठल्या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे त्याची माहिती घ्या, त्यासाठी कुठले एंट्रन्स आहेत, कुठल्या त्यासाठी अकॅडमीज आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, त्याची माहिती घ्या. अ, जसे ॲनिमेशन आहे, आता I O टीचं क्षेत्र आहे, ए आयचं क्षेत्र आहे, अ, त्यामध्ये तुम्ही चांगलं करिअर करू शकता. आणि कुठलंही स्ट्रीम, कुठलंही क्षेत्र हे दुय्यम किंवा वरिष्ठ नसतं, हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या कॅपॅबिलिटीवर डिपेंड आहे की अ, तुम्ही त्यामध्ये कसं एक्सेल करता आणि कसं यश मिळवता. अ, दहावी बारावी नंतर जे काही पदवीचे वर्ष आहे, तीन चार वर्ष प्रचंड मेहनत करा. तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या सर्व करा आणि नंतर जे तुमचं करिअर सेट होणार आहे, जे काही यश तुम्हाला मिळणार आहे ते फक्त तुमच्या एकट्याचं नसतं. तुमच्यावर विश्वास दाखवलेल्या तुमच्या आईवडिलांचं असतं, तुमच्या मित्रपरिवाराचं असतं, तुमच्या गुरुजनांचं असतं. अ, त्यांच्या डोळ्यामध्ये जो काही एक अ, अ, भाव निर्माण झालेला असतो आपले यश बघून, अ, तो खरंच प्रवास खूप सुंदर असतो. त्यासाठी मेहनत घ्या. मी गेल्या तीन ते चार वर्षापासून ताई या अ, कार्यक्रमाला येते. मी तीन चार वर्षापासून पलीकडे होते आणि आज अ, हे यश मिळाल्यामुळे मला प्रमुख पाहुणे म्हणून येथे अ, मान मिळाला आहे. तर असाच मान इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला मिळो हीच एक आशा व्यक्त करते.
मदत करण्याचा समाजातील विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना प्रयत्न करत असतो आणि असे कार्यक्रम हे दरवर्षी कैलास भाऊ आणि रवी भाऊ हे चांगल्या मोठ्या प्रमाणात घेतात. त्यांनी आता पुढच्या महिन्यात वधूवर परिचय मेळावा सुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि धुळे, जळगाव, इतर दोन चार जिल्ह्यांमध्ये यांचं जाळं पसरलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींना पुरस्कार मिळाला त्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मी रवींद्र जयराम चौधरी, सचिव, खान्देश तेली समाज मंडळ. दरवर्षाप्रमाणे आमच्या खान्देश तेली समाज मंडळाच्या वतीने यावर्षी देखील धुळे, जळगाव, नंदुरबार या तीन जिल्ह्यातील खानदेश स्तरीय विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माजी महापौर जयश्रीताई अहिरराव यांच्या अध्यक्षतेखाली दत्तूभाऊ अहिरराव, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले, काँग्रेसचे प्रदेश सचिव युवराज आबा करंकाळ, भैया पैलवान बबन बापू थोरात या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. यामध्ये जवळजवळ दोनशेच्या वर विद्यार्थ्यांचा सन्मान आम्ही करीत आहोत. दहावी, बारावी, पदवी, पदविका आणि इतर क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार आज या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन आमचे धुळे शहर अध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष विनोद राजू चौधरी यांनी केलेला असून यांना अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, कार्याध्यक्ष मनोज मधुकर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा एक गुणगौरव सोहळा म्हणजे एक कार्यक्रम नसून विद्यार्थ्यांच्या मेहनतीचा, स्वप्नांचा, कुटुंबाच्या त्यागाचा हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो. यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी मंडळाचा सचिव या नात्याने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर योगेश अण्णा चौधरी आणि प्रमोद भाऊ चौधरी, आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, यांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक आणि समाजसेवकांसाठी भोजनाची व्यवस्था करून दिलेली आहे. त्या सर्वांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि विशेष आभार मी आमचे धुळे शहर अध्यक्ष राजेंद्र भाऊ चौधरी यांचे यासाठी करेल की ते दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन स्वतःच्या खर्चाने करत असतात, म्हणून त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे, उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि नाव नोंदणी केलेले सर्व विद्यार्थी आणि समाजसेवक बंधू भगिनींचे मंडळाच्या या सचिव या नात्याने आभार व्यक्त करतो.